काय पहिली प्रतिक्रिया नाही मोहळच्या हा जो विजय आहे हा अत्यंत ऐतिहासिक विजय आहे या विजयाबद्दल मुवळच्या तमाम जनतेला बारा बोलतेदारांला आणि मायबाप जनतेला मी अभि अभिनंदन करतो की कमीत कमी सव्वा लाख मताधिकी मला पडाल आणि तीस हजाराच्या फरकाने मी हा विजय मिळवला या विजयाच्या निमित्तानं एवढं मात्र नक्की सांगेन या तालुक्यात असणारी दादागिरी दडपशाही तानाशाही आणि झुंडशाही या पुढे चालू दिली जाणार नाही या मतदारसंघामध्ये आया बहिणीचं संरक्षण करणं ही आमची पहिली जबाबदारी असेल आणि इथं कायदा आपलं काम करेल इथली मालकशाही आज संपलेली आहे आणि आता खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची पहाट आज या मोहोळच्या जनतेला बघायला मिळालेली आहे आजपासून मोहोळमध्ये लोकशाही मार्गाने सर्व काही कामकाज होईल इथं हुकुमशाही चालणार नाही भाऊ माझे आमदार राजन पाटील यांनी सांगितलं होतं की चाळीस हजार मत्याने माझा उमेदवार मी निवडून आणणार त्याबद्दल काय सांगता मी तुम्हाला मग सांगितलं की राजन पाटील काय म्हणाले याच्याशी आता मोहोळच्या जनतेने उत्तर दिलेलं आहे मोहोळच्या जनतेने मला तीस हजाराचं मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे त्यामुळं राजन पाटील मालक वगैरे आता तुम्ही ते सोडून द्या आता इथं खऱ्या अर्थानं लोकशाहीचं राज्य येईल इथं दादागिरी दडपशाही झुंडशाही तानाशाही चालू दिली जाणार नाही महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये या मोहळ मतदारसंघाचा गेले तीस वर्ष झालं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास झालेला नाही विकासाच्या नावावरती इथल्या मुलो मतदारांना विटी धरण्याचं काम हे आमदार अनगरकरांनी केलं होतं आज त्या अनगरकरांच्या तावडेमधून मोहळ मतदारसंघ हा सुटलेला आहे आणि हे सुटण्याचं काम जे सव्वा लाख लोकांनी मला मत मतदान करून दिलेलं आहे त्यांचा विश्वासाला पार ठरण्यासाठी येत्या पाच वर्षामध्ये मोहचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम एक आमदार म्हणून मी करेन कार्यालय रद्द करण्यासाठी ताबडतोब मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की सरकार कुणाचं जरी आलं तर तीस दिवसाच्या आत आपण अप्पर तहसील कार्यालय रद्द करू मी आज पुन्हा एकदा घोषणा करतो इथं विजयाच्या निमित्तानं की येत्या तीस दिवसाच्या आत अप्पर तहसील कार्यालय रद्द केलं जाईल मतदारसंघातील कोणकोणती कामे मग मार्गी लावला आपण आमदार झाला या मतदारसंघामध्ये गावगाड्यातल्या सर्व रस्ते खराब आहेत ग्रामीण भागात शेतकऱ्यांची अत्यंत बिकट अवस्था आहे रस्त्याची त्यासाठी ग्रामीण रस्त्यावर माझी जास्त भर असेल या मोहोळ शहरानं अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या विजयामध्ये हातभार लावलेला आहे आज मोहोळ शहराने किमान बारा तेरा हजाराचं मताधिक्य मला दिलेलं आहे मोहोळ शहरामधील सर्व रस्ते चकाचक करणे मोहोळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था करणे मोहोळमध्ये ड्रेनेज पद्धतीच्या गटारी आणि सगळ्यात महत्त्वाचं भीमा आणि सीना नदी परता हा मतदारसंघातून जाती मोहोळ तालुक्यातून परंतु दुष्काळ पडतो हा दुष्काळ कायमस्वरूपी हटवण्यासाठी मोहोळच्या जनतेला बारामाही शहराला पाणी पुरवणे करणारी एक मोठी योजना राबवून मोहळकरांना पाणी देणं मोहोळमध्ये शैक्षणिक संस्था नाही त्यामुळे महिलांसाठी एक स्वतंत्र असं सुरक्षित विद्यालय उभा करणं इथं मोहोळ शहरासाठी जितकं जितकं शक्य आहे तितकं तितकं काम करण्याचा प्रयत्न मी करणार बाहोळ संघर्ष समितीची मोठी निर्णायक भूमिका राहिलेल्या या संघर्ष समितीची टाळणी माझे आमदार राजन पाटलांनी केली होती राजन पाटील म्हणाले की असल्या कुठल्या संघर्ष समिती वगैरे काही नाही परंतु सी टीम आहे त्या ह्या सी टीमनं आज त्यांना टीम उत्तर दिलेलं आहे मोहोळच्या जनतेने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे आणि जेवढे जेवढे अनगरला गेलेले सरकारी कार्यालय आहेत ते सर्व कार्यालय हे पुन्हा एकदा होळमध्ये आणण्यासाठी हा माझा पहिला अजेंडा आहे निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो मी जरी आमदार म्हणून निवडून आलो असेल सरकार कुणा जरी पक्षाचा आला असेल तरी मी सरकारच्या दरबारी स्वतःचं व्यक्तिगत मी शिवसेनेमध्ये चौतीस वर्षे काम केलेलं आहे त्यामुळं चौतीस वर्षाचा माझा राजकीय हितसंबंधाचा उपयोग करून मोहोळ मतदारसंघासाठी जास्तीत जास्त निधी आणणं आन आणि मोहोळमध्ये दादागिरी संपूर्णच येण्यासाठी जे शक्य आहे ते सारे प्रयत्न केले जातील पण एक मात्र निश्चितपणानं सांगतो आज या विजयाच्या निमित्तानं सांगतो मोहोळमध्ये अजिबात दादागिरी खपवून घेतली जाणार नाही चार टिपर टाकून आमदार होता येत नसतं याला कसं उत्तर द्यायला नाही चार टिप टाकून आमदार होता येत नव्हतं ही जी सडलेली बुद्धी होती आनगरकरांची आनगरकरांची बुद्धी ही सडलेली होती एक तानाशाही हुकुमशाही निजामशाही पद्धतीचा हा कारभार आनगरकरांचा होता आणि मोहोजी जनता एक दिवस वाट पाहत होती की एक दिवस ह्याला याला आणि मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मोहोळमध्ये रक्तरंजित इतिहास घडलेला आहे आमच्या कित्येक शिवसैनिकांचे बलिदान इथं गेलेले आहेत आणि त्या बलिदानांनी गेलेल्या शिवसैनिकांचे रक्तानं माखलेले हात या अनगरकरांचे आहेत त्या साऱ्या शिवसैनिकांनी आमच्या मोहोळ विकास आघाडीनं सगळ्यांनी इतकं प्रामाणिकपणे काम केलं की सगळे तड बाजूला ठेवून मोहोळची जनता आज माझ्या पाठीशी उभारलेली आहे या जनतेला विश्वासार्थ ठरल अशा पद्धतीचं काम मी उभं करीन आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळ एक आदर्श शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये गणलं जाईल याच्याकडे माझं लक्ष असेल हा प्रश्न आहे सर मी काय सांगितलं तुम्हाला मी आज निवडून आलेलो आहे आता यापुढे आपल्याला वारंवार भेटी होतील जे जे प्रश्न तुम्ही मला विचारता गेले तीस वर्ष ज्यांच्याकडे तुम्ही हे प्रश्न विचारत होता त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही काय केलेलं आहे ते जे अनुतीर प्रश्न आहेत ते ह्या पाच वर्षात सोडवण्याचा प्रयत्न केला जयंत पाटील साहेबांनी तीन बोटाचा अपप्रचार केलेला नव्हता